चंद्रपूर जिल्ह्यात महिला व बालविकास विभागाने केलेल्या कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी यांच्यासोबतच दीपक बानाईत यांना बालस्नेही जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हा वैयक्तिक पुरस्कार, बालकल्याण समिती चंद्रपूर यांना बालस्नेही सी डब्ल्यू सी पुरस्कार, तसेच बालसंरक्षण कक्ष चंद्रपूर यांना बालस्नेही डी सी पी यू पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशा प्रकारे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या नेतृत्वात जिल्ह्याला चार बालस्नेही पुरस्कार मिळाले आहेत. महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोग यांच्या हस्ते दिला जाणारा बालस्नेही पुरस्कारासाठी उत्कृष्ट बालकल्याण समिती या नामांकन प्रकारात नागपूर विभागातून ॲडव्होकेट क्षमा बासरकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत चंद्रपूर बालकल्याण समितीस उत्कृष्ट बालकल्याण समिती म्हणून निवड करण्यात आली आहे. या समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट क्षमा बासरकर आहेत, तर सदस्य म्हणून डॉक्टर ज्योत्स्ना मोहितकर आणि वनिता घुमे कार्यरत आहेत. हा पुरस्कार सोहळा मुंबई येथे पार पडला. यावेळी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्ष सुशीबेन शहा यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.